नमस्कार मंडळींनो, मी पुन्हा एकदा स्वागत करते नवरात्र उत्सव 2025मध्ये. आज आपण बोलणार आहोत नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाविषयी. आज देवी BrahMacharini हिची पूजा केली जाते. तिचे रूप, तिची कथा, पूजा विधी आणि आजच्या विशेष रंग लाल याविषयी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण आपण या देवीचे आध्यात्मिक आणि मनोवैज्ञानिक महत्त्व देखील जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया. देवी BrahMacharini ही मा दुर्गेचे दुसरे रूप आहे. तिचे नाव BrahMacharini याचा अर्थ आहे ब्रह्म म्हणजे ज्ञान आणि चारिणी म्हणजे चालणारी, म्हणजेच ज्ञानाच्या मार्गावर चालणारी. या देवीचे रूप अतिशय शांत आणि सात्विक आहे. तिच्या हातात असतो कमंडलू आणि जपमाळ. ती पायानेच चालते, सिंह, वाघ, बैल नाही. यामागचा संदेश म्हणजे तप, साधना आणि संयम हेच खरे वाहन आहे. तिचा चेहरा प्रसन्न आहे, पण तिच्या डोळ्यात अभूतपूर्व तेज आणि आत्मविश्वास आहे. देवीची एक पौराणिक कथा आहे, ती अशी. एकदा पार्वतीने संकल्प केला. ही देवी म्हणजेच पूर्वीचे माता पार्वतीचे रूप आहे. तर एकदा पार्वतीने संकल्प केला की ती केवळ शिवालाच पती म्हणून स्वीकारेल आणि त्यासाठी ती गेली दुर्गम भागामध्ये, पण पर्वतरांगामध्ये तपश्चर्येसाठी. हजारो वर्षे तिने कठोर तप केले. सुरुवातीला तिने फळे खाल्ली, मग फक्त पाणी खाल्ली, नंतर पूर्ण उपवास केला. अनेक ऋषी देवतांनी तिला रोखण्याचा प्रयत्न केला, पण ती डगमगली नाही. तप करणे हे तिने सोडले नाही. शेवटी ब्रह्मांडालाही तिच्यापुढे झुकावे लागले. अखेरीस भगवान शिवाने तिला स्वीकारले. तिच्या या तपस्विनी रूपामुळे ती बनली BrahMacharini. ही कथा आपल्याला शिकवते की समर्पण आणि संयमाने कोणतीही गोष्ट शक्य आहे. पूजा विधी आणि मंत्र. पूजा करण्यासाठी देवीची मूर्ती आणि एक फोटो लागतो. आजच्या दिवशी लाल वस्त्र घालणे शुभ मानले जाते. आजच्या दिवशी गुलाबाची माळ घालणे सुद्धा शुभ मानले जाते. नैवेद्य कोणता दाखवावा तर साखर घातलेली खीर, पान, सुपारी, दीप, धूप. आजचा मंत्र आहे बघा हा, आजचा मंत्र आहे ओम देवी BrahMacharini नमा, ओम देवी BrahMacharini नमा, ओम देवी BrahMacharini नमा. हा बीज मंत्र 108 वेळा जपावा. देवीला प्रार्थना करावी, हे देवी, मला संयम, श्रद्धा आणि साधण्याची एकाग्रता प्रदान कर. आजचा रंग. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच लाल रंगाचा. लाल रंग म्हणजे शक्ती, भक्ती, समर्पण आणि ज्वलंत इच्छाशक्तीचे प्रतीक. लाल रंग हा देवीचे मूळ तेज दर्शवतो. तुम्ही आज लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता. हे देवीप्रती श्रद्धेचे प्रतीक आहे. तुम्ही फुले, चुनर, कपडे किंवा अगदी पानामध्ये लाल रंग सादर करूनही पूजा करू शकता. मनोविज्ञान. आजचा दिवस आपल्या जीवनात कसा महत्त्वाचा? आपण सतत धावपळीच्या जीवनात हरवलेलो असतो आणि संयम ही गोष्ट विसरत चाललोय. देवी BrahMacharini आपल्याला शिकवते, जीवनात वाट पाहणे, प्रयत्न करणे आणि अंतर्मनाशी जोडणे हीच खरी साधना आहे. जेव्हा तुम्ही मन शांत ठेवाल, अपयश स्वीकाराल आणि तरीही प्रयत्न करत राहाल, तेव्हा तुमचे रूपही देवीसारखेच BrahMacharini होते. तप हेच सौंदर्य आहे, धैर्य हेच खरे शस्त्र आहे. देवीचा खरा भक्त कधीच हार मानत नाही. मित्रांनो, आज आपण पाहिले देवी BrahMacharini देवीचे रूप, तिथी, कथा आणि मंत्र, सोबतच आजचा रंगही आपण पाहिला आहे. उद्या आपण जाणून घेणार आहोत तिसऱ्या दिवसाची माहिती. उद्या चंद्रघंटा या देवीची पूजा केली जाते आणि तिचा कोणता रंग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही आज काय नवस केला आहे. जय BrahMacharini माता.